दोन अडीच वर्षापूर्वी मी एका कॉन्फरन्ससाठी जम्मूला गेलो होतो आणि मला खास करून कॅबिनेट मंत्री असल्यामुळे तिथली सुरक्षा पुरवली होती आणि त्या सुरक्षेमध्ये सात जवान होते, सैनिक होते, ते सगळे महाराष्ट्रातले, साताऱ्यातले होते, सांगलीमधले होते, नंदुरबार धुळ्यामधले होते, रायगडमधले होते. आणि आमची कॉन्फरन्स संपल्यानंतर सगळ्या मंत्र्यांनी, राज्यातल्या सगळ्या मंत्र्यांनी, हे देशातले विविध राज्यातले उच्च व तंत्र शिक्षण विभागाचे मंत्री त्या ठिकाणी आले होते. त्यांनी असं ठरवलं की आपल्या सगळ्यांना माहित असेल की जो काश्मीरचा उंच भाग आहे बर्फाचा, तो बर्फ आम्ही सगळ्यांनी मिळून बघून यायचा. काही लोक ते बर्फामध्ये गेले. मी निम्म अंतर काढल्यानंतर त्या सगळ्या सैनिक बांधवांशी गप्पा मारत बसलो होतो. त्यांना विचारलं, तुम्ही घरी कधी जाता? त्यांनी सांगितलं की आम्ही जरी घरी गेलो तर अनेक वेळा असं घडलेलं आहे की आम्ही रेल्वे स्टेशनला गेलो, आम्हाला घराच्या प्लॅटफॉर्मवर न उतरता सुद्धा पुन्हा एकदा सीमेवर यावं लागलेलं आहे. घरामध्ये गेलो, एक दिवस राहिलो, तर दुसऱ्या दिवशी आम्हाला मेल आलाय. पूर्वी तार यायची, आता मेल येतो. मेल आला की आम्हाला दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा बॉर्डरवर जावं लागतं. पण ज्यांनी स्वतःचं आयुष्य आपल्यासाठी वेचलेलं आहे अशा आजी आणि माजी सैनिकांना आपण आयुष्यभर लक्षात ठेवलं पाहिजे.